तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर आज आपण बघणार आहोत मालिकांचे TRP report. या TRP रिपोर्टमध्ये मालिका किती लोकप्रिय आहे किंवा कोणती मालिका लोकप्रिय होत नाही हे सर्व यात समजतं. जसं प्रेक्षकांना मालिका पाहायला आवडतात त्याचप्रमाणे मालिकांच्या निर्मात्यांना हे TRP report पाहायला खूप आवडतात. हे TRP report बघूनच मालिका लांबवली जाते किंवा हीच मालिका संपवली देखील जाते. चला तर मग आता आपण टॉप 15 मालिका यांचा TRP report बघूया. तर या मालिका आहेत स्टार प्रवाह वाहिनीवरच्या. यामध्ये टॉप 15 मालिका दाखवल्या आहेत. आपण 15 पासून सुरू करूया. तर 15 नंबरवर आलेली मालिका आहे हळद रुसली कुंकू हसलं. या मालिकेने 1.5 इतका TRP मिळवला आहे. नंतर 14व्या क्रमांकावर आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत. या मालिकेने 1.6 इतका TRP मिळवला आहे. नंतर 13व्यावर आहे अबोली. ही मालिका देखील खूप घसरली आहे. सध्या मालिकेची लोकप्रियता कायम आहे, परंतु मालिकेने फक्त 1.8 इतकाच TRP मिळवला आहे. नंतर 12व्या क्रमांकावर आहे शुभविवाह. या मालिकेने 1.9 इतका TRP मिळवला आहे. नंतर 11व्यावर आहे मुरब्बा. ही देखील मालिका बरीच लोकप्रिय आहे. या मालिकेने 1.9 इतका TRP मिळवला आहे. तर नंतर आपल्यासमोर येतं की टॉप 10 मालिका. तर 10व्या क्रमांकावर आहे साधी माणसं. या मालिकेने पूर्ण 2 पॉईंट इतका TRP मिळवला आहे. नंतर 9व्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा 4 हा कार्यक्रम येतो. हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता आहे, त्यामुळे या कार्यक्रमाने देखील 2.8 इतका TRP मिळवला आहे. नंतर 8व्या क्रमांकावर येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेने पूर्ण 3 पॉईंट इतका TRP मिळवून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. नंतर 7व्या क्रमांकावर तू ही रे माझा मितवा ही लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने 3.1 इतका TRP मिळवला आहे. नंतर 6व्या क्रमांकावर आहे निरोप घेतलेली मालिका म्हणजे थोडं तुझं थोडं माझं. या मालिकेने 3.4 इतका TRP मिळवला आहे. तर आता आपण बघणार आहोत की टॉप 5 मालिका कोणत्या असणार. तर 5व्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेने 3.4 इतका TRP मिळवला आहे. नंतर 4थ्या क्रमांकावर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी मालिका आहे. या मालिकेने 3.5 इतका TRP मिळवला आहे. नंतर तिसऱ्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय होत आहे, त्याचबरोबर या मालिकेने 3.5 इतका TRP मिळवला आहे. तर आता आपण बघणार आहोत की टॉप 2 मालिका. टॉप 2 मध्ये घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा समावेश झाला आहे. या मालिकेने 4.2 इतका TRP मिळवला आहे.
तर टॉप 1वर कायम असणारी ठरलं तर मग ही मालिका आहे. या मालिकेने 4.3 हा TRP मिळवला आहे. नंबर 1वर असणारी मालिका ठरलं तर मग या मालिकेने नंबर 1चं स्थान मिळवलं आहे. तर तुमची आवडती मालिका कोणती हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यापैकी तुमची न आवडती मालिका कोणती हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि असेच TRP report बघण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.